नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री हनुमान मंदिर अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, घुंगराळा, तालुका नायगाव येथे. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोजे घुंगराळा तालुका येथे मिती माघ कृष्णा सप्तमी शके 1946, 20 फेब्रुवारी 2025 ते 27 फेब्रुवारी 2025 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व पंचक्रोशातील भाविक भक्तांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन लाभ घ्यावा असे विनंती समस्त गावकरी मंडळीच्या वतीने करण्यात येत आहे. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 ते 27 फेब्रुवारी 2025 पर्यंत सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पुढीलप्रमाणे: पहाटे 4 ते 6 काकडा आरती, सकाळी 6 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 12 गाथा भजन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8:30 ते 11:30 हरिकीर्तन व नंतर हरिजागरण होईल. 20 फेब्रुवारी 2025 रोज गुरुवार, हरिभक्त परमपूज्य ज्ञानेश्वर महाराज गुंडेवाडीकर. 21 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य संध्याताई खिसे इब्राहिमपूरकर. 22 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य त्र्यंबक महाराज स्वामी महाराज नांदगावकर. 23 फेब्रुवारी रोजी हबप बाबू महाराज कुदळेकर. 24 फेब्रुवारी रोजी हबप मनोहर महाराज वसूरकर. 25 फेब्रुवारी रोजी हबप दत्तराम महाराज वळसंगवाडीकर. 26 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य शंकर महाराज खिसे आणि 27 फेब्रुवारी 2025 रोजी भागवताचार्य श्री हरिभक्त परमपूज्य नारायण महाराज सोडेगावकर यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12 पर्यंत होईल. भव्य मिरवणूक व शोभायात्रा 26 फेब्रुवारी 2025 रोज बुधवार सकाळी 11:30 ते वाजता गावातील प्रमुख रस्त्याने निघेल. प्रवचनकार बळवंत पाटील ढगे सावरखेडकर, श्री मंगले सर, माधव पाटील चिखलीकर, हरिओम बाबा गोसलवाड साहेब. आणि सार्वजनिक महाप्रसाद दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोज गुरुवारी काल्याच्या कीर्तनानंतर लगेच दुपारी 12 ते 5पर्यंत, दुपारी काल्याच्या नंतर नंतर दुपारी 12 ते 5 महाप्रसाद होईल. काकडा राजाराम महाराज वंजरवाडीकर, मारुती मंगरुळी, सूर्यवंशी साहेब, मृदंगाचार्य गणेश महाराज लाटीकर, गायनाचार्य रमेश पाटील, साईनाथ पाटील जाधव, सुभाष पाटील, योगेश पाटील, राहणार खैरगाव, विठ्ठल पाटील सुगावकर पांचाळ, आलो आंबुलगेकर, देवदास आबादार जलदेवाड, शिवाजी पाटील, पप्पू पाटील, गणेश पाटील वंजरवाडीकर, कीर्तन वेणेकरी रमेश पाटील खैरगाव, गाथा प्रमुख राजाराम मामा, भजनी मंडळ निळेगव्हाण, कुशनूर, कुंटूर तांडा, सावरखेड, गंगनबीड, रानसुगाव, वंजरवाडी, रुई बुद्रुक, रुई खुर्दू, देगाव, पळसगाव, विनीत समस्त गावकरी मंडळी, घुंगराळा, तालुका जिल्हा नांदेड. तरी सर्व भावी भक्तांनी या आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हावे.